मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या व्लॉगमध्ये. तर आजच्या या व्लॉगचा टॉपिक आहे बी एम एसमध्ये फर्स्ट इयरला कोणकोणते पुस्तकं रिफर करायची. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. तर पहिले पुस्तक आहे पदार्थ विज्ञान. पदार्थ विज्ञान चौखंबा ओरिएंटल वाराणसी या पब्लिकेशनचं तुम्हाला रिफर करायचं आहे. पदार्थ विज्ञानमध्ये तुम्हाला दोन पार्ट भेटतील. एक म्हणजे पदार्थ विज्ञानमध्ये दोन part, part A part B, आणि दुसरा पार्ट आहे आयुर्वेदा इतिहास. त्याच्यामध्ये तुम्हाला जो आयुर्वेदाचा एशियंट इतिहास आहे तो सर्व एक्सप्लेन केलेला आहे. तर मित्रांनो, दुसरी पुस्तक आहे फिजिओलॉजी, जे म्हणजेच क्रियाशरीर. तर मित्रांनो, हे जे पुस्तक आहे ते तुम्हाला संस्कृतमधून आणि मॉडर्न अशा दोन पार्टमध्ये शिकायचं आहे. डॉक्टर चित्तरंजन दास यांचं हे पुस्तक आहे, जे की आपल्याला बी एम एस फर्स्ट इयरमध्ये प्रिफर करायचं आहे आणि त्यांनीच लिहिलेला हा सुद्धा तोच पुस्तक आहे, फक्त पार्ट टू आहे हा. आधी दाखवला तो पार्ट वन होता. मित्रांनो, हा पुस्तक खूप महत्त्वाचा आहे बी एम एस फर्स्ट इयरमध्ये. त्याचं नाव आहे संहिता अध्ययन. ह्याच्यामध्ये आपल्याला अष्टांग हृदय आणि चरक संहिता असे दोन मोठे टॉपिक लर्न करायचे आहेत आणि सर्वात टफसुद्धा हेच आहेत. ह्याच्यामध्ये अष् चरक सम अष्टांग हृदयामध्ये तुम्हाला पंधरा चॅप्टर आहेत आणि चरक संहितामध्ये बारा. हे तुम्हाला बी एम एसच्या फर्स्ट इयर, जे की अठरा महिन्याचा आहे, या काळात वाचायचं आहे. सर्वात शेवटचं पुस्तक जे की आहे रचना शरीर म्हणजेच ॲनाटॉमी, जे की लिहिले आहे डॉक्टर सक्सेना यांनी. याच्यामध्ये मॉडर्न आणि एन्शंट जे की संस्कृतमधले श्लोक हे दोन्ही या पुस्तकात आहेत. त्याचे दोन पार्ट्स आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहिजे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.